तो गुणात भगवंत असतो, तेव्हा त्या मार्गाने आपण जावे. भगवंत आपल्यात यायला सर्व कर्मे चांगल्या प्रकारे केली तर ती भगवंतार्पण बुद्धीने करावी. व्यवहार सोडू नये. प्रयत्नही कसून करावा, परंतु त्याबरोबर मन भगवंताकडे कसे लागेल इकडे लक्ष द्यावे. आपण प्रपंचाची जितकी काळजी घेतो तितकी जर देवाची घेतली तर खूप बरे होईल. आपण किती परस्वाधीन आहोत हे आजारी पडलो म्हणजे समजते, तेव्हा आपल्या हातात किती सत्ता आहे हे ओळखून राहावे. काळजी न करता देखील प्रयत्न होणार नाही असे नाही, उलट प्रयत्न दुप्पट करावे. पण जे फळ येईल ते भगवंताच्या इच्छेने आले या भावनेने समाधान मानायला पहिल्यांदा आपण शिकावे. आपण स्वतःबद्दल काळजी करतो याचे कारण असे की आपण आपल्यापेक्षा जास्त दुःखी असलेल्या माणसाकडे पाहत नाही. एक म्हणतो की मला लोकांच्या येण्याची काळजी आहे, दुसरा म्हणतो मला लोकांकडून माझे येण्याची काळजी आहे, तर तिसरा म्हणतो की मला माझ्या मुलाबाळांची काळजी आहे. पण काळजीच्या या सर्व घोटाळ्यामध्ये आपली स्वतःची काळजी मात्र कुणालाच नाही. मागल्या आठवणींनी आणि उद्याच्या भीतीने आपण काळजी करत बसतो. ही काळजी आपल्याला भगवंतापासून दूर करते. उद्याच्या काळजीने आजची भाकरी आपल्याला गोड लागत नाही. याला काय करावे? यावर रामबाण एकच उपाय, तो म्हणजे आजपासून काळजी करण्याचे अजिबात सोडून देऊन तेवढा वेळ भगवंतांच्या नामस्मरणात घालवणे. एका माणसाने माझ्यापाशी तक्रार केली की काय करावे, हा माझा मुलगा कशाचीच काळजी करत नाही, नुसता हसत खेळत दिवस घालवतो, पुढे याचे कसे व्हायचे? मी म्हटले, तुमचे म्हणणे बरोबर अगदी खरे आहे, पण वास्तविक पाहता ते खरे नाही. तुम्ही आजपर्यंत इतकी काळजी करून काय मिळवले? शारीरिक आणि मानसिक त्रास भोगला आणि भगवंताला विसरला, इतकेच ना? मग तेच तुमच्या मुलाला का शिकवता? त्याने आपले कर्तव्य कर्मे जरूर करावे आणि आनंदात राहावे, पण काळजी करू नये असेच मी त्याला सांगेन. तुम्ही प्रपंचाची काळजी करता तोपर्यंत देवाची सेवा करता असे कसे म्हणावे? असेल तर असू दे आणि नसेल तर नसू दे, अशा मनाच्या अवस्थेत जो राहील त्यालाच काळजी सुटेल. धन्यवाद मित्रांनो. लेख आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि आपल्या Sahityachya Rangchhata या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.